महाराष्ट्रभरातून आलेले आणि धारावीतनं आलेले माझे सगळे कष्टकरी कामकरी बांधवांनो आणि भगिनींनो, शिक्षण क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे पहिला एक प्रश्न विचारतो आपल्याला. 1 वजा 1 किती? 0. शिवसेना वजा ठाकरे काय? 0. कोणी काही निकाल देऊ, पण शिवसेना वजा ठाकरे म्हणजे 0 आहे. ठाकरेंना वजा करून जी काही राहते ती शिवसेना नसते, हे महाराष्ट्राने नाही अख्ख्या देशाला माहीत आहे. परंतु या सगळ्याच्या विरोधात जे ठामपणे उभे राहिले आणि लोकशाही वाचवण्यासाठी उभे राहिले, संविधानाच्या बाजूने उभे राहिले, आपल्या बाजूने उभे राहिले, म्हणून आजच्या प्रसंगी आपण माननीय Uddhav Thackeray साहेबांना बोलावलेलं आहे. मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. उद्धवजींच्या सोबत धारावीतून ज्यांनी सतत प्रतिनिधित्व केलं, फुले शाहू आंबेडकरी चळवळीशी ज्यांची नाळ आहे, इथल्या कष्टकरी जनतेशी ज्यांचा संबंध आहे, त्या आदरणीय वर्षाताई गायकवाड, या पहिल्या राजकीय सभेला एरवी कधी राजकीय व्यासपीठावर न जाणारे आपल्या सगळ्यांचे आदरणीय पत्रकार आणि माझे जुने मित्र, म्हणजे गुरु पण पत्रकारितेच्या क्षेत्रातले एके काळातले, निखिल वागळे, ते कोणत्या व्यासपीठावर आजपर्यंत गेले नाहीत, पण ते आवर्जून आले, त्यांचं मी स्वागत करतो. या देशाची आर्थिक स्थिती काय आहे हे ज्यांनी सांगितलं, कधी कोणत्या राजकीय व्यासपीठावर गेले नाहीत, अर्थशास्त्र ज्यांचा विषय आहे आणि अर्थशास्त्रात ते जे काम करतायत, तुम्हाला खोटं वाटेल पण नोबेल प्राइज त्यांची वाट पाहत आहे. काही वर्षांनी ते मिळेल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की आपल्यातला एवढा मोठा माणूस आपण ओळखला नाही. नीरज हातेकर नुसते मंचावर आले नाहीत, काल ते आले, आपला सगळा आर्थिक अजेंडा, राजकीय अजेंडा ड्राफ्ट करताना ते गणेश देवींसोबत बसले होते आणि ते मला म्हणाले मी पक्षात सामील होण्यासाठी आलेलो आहे. मी हातेकर सर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो.
आदरणीय उद्धवजींच्या सोबत जे सतत सावलीसारखे असतात आणि सावली सोडून जात नाही, कोणी गेलं तरी कधी जात नाही, सावली नाही सुटली जात, असे आमचे अनिल परब साहेब आणि अनिल देसाई साहेब. अनिल देसाई साहेबांचा माझा परिचय मी राजकीय क्षेत्रात येण्याच्या आधीपासूनचा आहे साहेब. त्यांच्याबरोबर एकत्र डबा खाल्लेला आहे, जेव्हा ते नोकरी करत होते, स्थानिक लोकाधिकारचं काम करत होते. सगळ्यात जास्त संबंध माझा अनिल देसाई साहेब. आणि म्हणून तुम्हाला मी त्याशी आवर्जून अनिल परबाने म्हटलं, देसाईंना आधी बोलवा इथे, साहेब ते येतील. आणि वर्षा त्यांना म्हटलं, आपले देसाई साहेब येतात, त्यांना महत्वाचं आहे आपल्याला, त्यांना वगळून नाही चालणार. आणि म्हणून आवर्जून तुम्हाला आम्ही बोलावलं. या मंचावर या चळवळीमध्ये सतत लोकभारतीपासून, शिक्षक भारतीपासून माझ्या सोबत राहिलेले, पक्षाचं काम निरपेक्षपणे करत राहणारे अतुल देशमुख, ज्यांनी हा प्रस्ताव मांडला समाजवादी गणराज्य पार्टीचा, ते आमच्या सगळ्या समाजवादी, आपल्या समाजवादी परिवाराचे प्रमुख आणि राष्ट्र सेवा दलाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष नितीनजी वैद्य, शिक्षक भारतीचे अध्यक्ष आदरणीय गुरुवारी अशोक बेलसरे सर, ज्यांना बिहारचा निर्णय मान्य नव्हता पण बिहारच्या मुख्यमंत्र्यांचे अगदी जवळचे मित्र असलेले, म्हणजे अरेतुरेच्या भाषेतले, पण ज्यांनी त्यांचा निर्णय मान्य न करता जे सोबत आले ते आमचे सच्चिदानंद शेट्टी साहेब, आदिवासींचे नेते काळूराम काका धोदडे, राज्यातील 19 लाख कर्मचाऱ्यांचे नेते. समाजवादी चळवळ ही प्रामुख्याने कामगार संघटनांनी बांधली, कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी बांधली, असंघटित मजुरांच्या कार्यकर्त्यांनी बांधली. आणि म्हणून या मंचावर राज्यातल्या तमाम 19 लाख सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षकांचे नेते असलेले विश्वास काटकर साहेब, जे संपाची लढाई आणि पेन्शनची लढाई जिंकून आपल्या मंचावर आलेले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. आमच्या सोबत सतत असलेले, म्हणजे कपिल पाटील असले की त्यांच्यासोबत एक सरदारजी हमखास दिसतो, ते मट्टूजी खुराना. ते कधी आपली पगडी आणि कपिल पाटील दोघांना सोडत नाही. आदिवासींचे नेते काळूराम काका दोधडे, त्यानंतर मुंबईतल्या बिहारींचं संघटन बांधणारे आणि जनता दल युनायटेडचे मुंबईचे अध्यक्ष असलेले अमित झा साहेब इथे आलेले आहेत. आता ते असलेले होते, आता इकडे आहेत, बिहारी जनतेच्या वतीने हे करणारे. त्यांचा पलटण्याचा निर्णय झाल्याबरोबर त्यांच्या युवक आघाडीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा पटकन भिरकावणारे, आणि हे मला मान्य नाही, सगळे गेले तरी चालतील, आम्ही युवक त्यांच्यासोबत जाणार नाही, युवक आघाडीची आघाडी सांगणारे प्रतीक पटेल साहेब.
धारावीतल्या असंघटित मजुरांचं आणि भटक्या विमुक्तांचं काम करणारे डॉक्टर कैलास गौड साहेब, मराठवाड्यामध्ये वंचितांचं शोषितांचं काम करणारे प्रकाश दाणे साहेब, आमच्या कल्पनाताई शेंडे, आमच्या भालेरावताई, मंचावर इतर खूप जण आहेत, मी सगळ्यांची नावं आता यासाठी घेत नाही कारण वेळ मिळाला पाहिजे उद्धवजींना बोलण्यासाठी आणि मलाही माझं मांडणं मांडण्यासाठी. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांनी निर्णय घेतला जेव्हा पुन्हा तिकडे जाण्याचा, तेव्हा सगळ्यांच्या पुढे प्रश्न होता की आता कपिल पाटील आणि त्याचे सहकारी काय करतील, या राज्यातले समाजवादी लोक काय करतील. पण तुम्हाला मी एक सांगतो, त्यांनी पलटण्याचा निर्णय घेतला त्या दिवशी पहिला फोन कोणाचा आला असेल तर तो उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचा आला. मला त्याने आवतण पण लगेच दिलं, पण म्हणाले दुसऱ्या दिवशी मला की एका मागून एक पक्ष फोडण्याचं काम ते करतायत, पक्ष पळवण्याचं काम ते करतायत, विचारधारा संपवण्याचं ते काम करतायत. आता तुझी जबाबदारी आहे की तुमची विचारधारा संपू द्यायची की शरण जायची. आणि मी त्यांना त्या दिवशी फोनवर शब्द दिला की आम्ही सगळे संघटित होऊ. त्यांच्या आमच्या पहिल्या एका बैठकीला ते आले होते, त्यांच्यानंतर शरद पवार साहेबांनी पण बोलावून विचारलं. पण तुम्हाला एक सांगतो की या दोघांनी दुसऱ्या दिवशी जी महाराष्ट्र विकास आघाडीची बैठक झाली त्यावेळेला त्यांनी निमंत्रण दिलं. मी आणि अतुल देशमुख त्या बैठकीला गेलो. मी त्या बैठकीतल्या नेत्यांना संजय राऊतांपासून नाना पटोलेंपासून जे जे नेते होते, बाळासाहेब थोरात होते, आणखी एक नेते होते पण ते दुसऱ्या दिवशी तिकडे गेले, नांदेडकर. पण ते सगळ्यांनी सांगितलं की त्यांनी किती पलटी मारो, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. पक्ष नव्हता, पक्ष तिकडे गेलेला होता, तरी सुद्धा जनता दल युनायटेडच्या सगळ्या युनिटला या दोन नेत्यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने आम्हाला बोलावलं, आमच्यावर जो विश्वास व्यक्त केला, यापेक्षा वेगळं सर्टिफिकेट काय पाहिजे. वागळे साहेब म्हणाले 40 वर्ष ओळखतात ते आपल्याला, कधीही तडजोड केली नाही, फॅसिस्ट शक्तींच्या सोबत कधीही गेलो नाही. आणि ही नुसती फॅसिस्ट शक्ती नाही, नथुरामी फॅसिझम आहे. हा फॅसिझम नुसता हिटलरचा, मुसोलिनीच्या फॅसिझमची कॉपी नाही, ही नथुरामी फॅसिझम आहे जिच्या बगल्यामध्ये राम नाही तर नथुराम आहे आणि हातामध्ये मनुस्मृती आहे.
या फॅसिझमने सगळ्यात आधी महात्मा गांधींचा बळी घेतला. दाभोळकर पानसरेंची नावं तर आताची आहेत, पण जे जे असे विरोधात उभे राहतात त्यांचा बळी घेण्याचं काम करतात. मला अनेकांनी प्रश्न विचारला की समाजवादी पक्षाची स्थापना आणि उद्धव ठाकरेच मंचावरती का? आमचं नातं 60-70 वर्षाचं आहे, आमच्या जन्माच्या आधीपासूनचं आहे. समाजवादी चळवळीचे जे जे दिग्गज नेते आहेत, ते साने गुरुजी असतील, SM Joshi असतील, अच्युतराव पटवर्धन असतील, सेनापती बापट असतील, या सगळ्यांच्या सोबत कोण होतं? मी तो फोटो पाहाल थोडा पाठीमागे, विनय लाव फोटो. प्रबोधनकार ठाकरे होते. तेव्हापासूनचं आमचं नातं आहे. आणि खुद्द बाळासाहेबांनी सुद्धा मतभिन्नता झाल्यानंतर सुद्धा हे इथे या कोपऱ्यात माझ्या उजव्या हाताला प्रबोधनकार ठाकरे आहेत, मध्ये साने गुरुजी आहेत, सेनापती बापट आहेत, अच्युतराव पटवर्धन आहेत, आचार्य अत्रे आहेत. सेवादलाच्या व्यासपीठावरचा फोटो आहे. इतकं जुनं नातं आहे. त्यामुळे आम्हाला अनेकांना आश्चर्य वाटतं की काय. दुसरं गोष्ट सांगतो, महात्मा गांधींना मारण्याचा 7 वेळा प्रयत्न झाला, पण त्यातल्या 2 वेळा ती हत्या उधळून लावण्याचं काम, कटकारस्थान उधळून लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते प्रबोधनकार ठाकरेंनी केलं. हा इतिहासही आपण सांगितला पाहिजे. गांधीजींना वाचवलं प्रबोधनकार ठाकरेंनी त्यावेळेला. आज लोकशाही वाचवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या सोबत आहेत, ही आपली सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि म्हणून आम्ही त्यांना हक्काने बोलावलेलं आहे. देशातली स्थिती काय? शेतकरी दिल्लीच्या सरकारच्या विरोधात, केंद्र सरकारच्या विरोधात चालून गेले आहेत. नमो शेतकरी योजना म्हणतात, म्हणे आम्ही 2000 रुपये चेकने टाकतो म्हणतात. मग त्या शेतकरी जेव्हा MSP मागायला येतो, भाव मागायला येतो, त्यावेळेला त्याच्या रस्त्यावरती एवढे मोठे मोठे खिळे तुम्ही का रचता? त्या किसानांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकणारं हे सरकार आहे. मॉब लिंचिंग नावाचा प्रकार त्याआधी सरकार आपल्या देशाने पाहिला नव्हता, प्राचीन काळात होता, पण मॉब लिंचिंग पहिल्यांदा पाहिला आणि ते त्यांच्याबद्दल एक अक्षर बोलत नाही. मणिपूरला एका स्त्रीला, 2 स्त्रियांना नग्न करून धिंड काढण्यात आली, महिनाभर कारवाई झाली नाही. इंटरनेट चालू झाल्यानंतर तो व्हिडिओ बाहेर आला. या देशाचे सन्मान्य प्रधानमंत्री त्याबद्दल बोलले नाही.
सर्वप्रथम बोलले महाराष्ट्राचे नेते, कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, म्हणून आम्ही त्यांना बोलावलेलं आहे. कारण शिवरायांचा महाराष्ट्र आहे. कल्याणच्या सुभेदाराची सून घेऊन आले मावळे आणि पेश केली महाराजांना. महाराज चिडले त्यांच्यावर, काय करताय तुम्ही? कोणत्याही स्त्रीला या राज्यामध्ये वाकड्या नजरेने कोणी पाहू शकत नाही. सन्मानाने तिला तिची ओटी भरून तिच्या घरी पाठवण्यात आले. रांझेच्या पाटलाने अत्याचार केले तर शिवरायाने त्याचे हातपाय तोडले. असा हा महाराष्ट्र आहे. आणि देशाचे प्रधानमंत्री मणिपूरच्या स्त्रीची धिंड निघते, तिचा साधा उल्लेख सुद्धा करत नाही. रामाचं ते नाव घेतात पण बगलेत त्यांच्या नथुराम आहे, दुसरं काही नाही. शेतकऱ्यांची जी वाईट स्थिती सुरुवातीला अजित शिंदे मगाशी भाषणात सांगत होतो, मी त्याबद्दल बोलत नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आजही थांबलेल्या नाहीत आणि त्याला सगळ्यात जबाबदार केंद्र सरकारची धोरण आहेत. त्यांचं काय? या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची जी पोरं आहेत नोकरी शोधतायत. पुण्यामध्ये 1.5 लाख मुलं नुसती अभ्यास करत असतात, शेतकऱ्यांची पोरं स्पर्धा परीक्षेत पास होऊन कधीतरी मला नोकरी मिळेल म्हणून. नोकर भरती बंद आहे आणि परीक्षेत घोटाळे सुरू आहेत. जाणार कुठे मुलं? एक नोकरी या सरकारने निर्माण केलेली नाही. उलट नोकऱ्यांमध्ये कपात सुरू आहे आणि कंत्राटीकरण सुरू आहे. हे कंत्राटीकरण बंद करण्याचं नाव घेत नाही. आणि हे कंत्राटीकरण, हे खासगीकरण केवळ नोकरापुरतं राहिलेलं नाही, नोकऱ्यांपुरतं राहिलेलं नाही, ते आता विद्यापीठात गेलेलं आहे, ते शाळांमध्ये गेलेलं आहे. ज्या पद्धतीने खासगी विद्यापीठं आणण्यात आलेली आहेत, विद्यापीठं आली त्याबद्दल कोणाचा नकार नाही, जरूर स्वागत करू, पण त्या विद्यापीठात गरीब मुलाला ऍडमिशन मिळत नसेल, मेरिटमध्ये येतो, निवड होते, पण पैसे भरायला नाहीत, लाखो रुपयाची फी आहे. आणि सरकारने नुकताच मागच्या अधिवेशनात नवा कायदा केला की या विद्यापीठात प्रवेश तुम्ही घेतला असेल तर कोणत्याही फीची सवलत मिळणार नाही, कोणतीही स्कॉलरशिप मिळणार नाही. शाहू शिष्यवृत्ती सुरू केली म्हणतात, ओबीसींसाठी, दलितांसाठी, आदिवासींसाठी आणि मराठ्यांसाठी, सगळ्यांसाठी शिष्यवृत्त्या केल्या जातात. पण विद्यापीठ कायद्यात तरतूद अशी केली आहे की असा कोणताही विद्यार्थी अशा सवलतीला किंवा स्कॉलरशिपला हक्कदार असणार नाही, असा कायदा या सरकारने केलेला आहे. आणि कायदा त्यांच्या बहुमताच्या जोरावर त्यांनी रेटून दिलेला आहे. कोणाच्या त्यांनी पण कायदा आणि सुव्यवस्थेचे जे धिंडवडे निघाले ते आपण रोज पाहतो आहोत या महाराष्ट्रामध्ये. जरांगे पाटील उपासाला बसले, त्यांच्या लोकांवरती ज्या पद्धतीने गोळ्या चालवल्या गेल्या, शेतकऱ्यांवरती ज्या पद्धतीने गोळ्या चालवल्या जातात ते आपण पाहतो आहोत.
अभिषेक घोसाळकरला तर बोलावून मारण्यात आलं. दुसरा एक आमदार सत्ताधारी पक्षाचा पोलीस स्टेशनात गोळ्या चालवतो आणि त्यांच्या दुसऱ्या प्रतिस्पर्ध्याच्या, त्यांच्या सहकार्याच्या पक्षाच्या माणसाचा बळी घेतो, धाड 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 गोळ्या चालवतो. आणि काय सरकार करताय? आमच्या वर्षातही सांगत होते ना, सभागृहात बोलू देत नाही. मी परवा सभागृहात म्हटलं की वागळ्यांचा काय अपराध आहे? वागळे फक्त बोलतात आणि खरं ते सांगतात, पत्रकाराचे जे इमान आहे ते बाळगतात. पण जीवघेणा हल्ला त्यांच्यावर करण्यात आला, वागळ्यांवरती, विश्वंभर चौधरींवरती आणि असीम सरोदेवरती. कसे वाचले याचं आश्चर्य आहे. सगळ्या बाजूच्या काचा तुटल्या होत्या, त्यांनी अक्षरशः डोकी खाली घातली नसती तर तिघांची डोकी आज राहिली नसती. आपल्यात ते पानसरेंच्या नंतर कदाचित आपल्याला इथे श्रद्धांजली व्हायला लागली असती, पण वागळ्यांनी त्याचा सामना केला. अभिव्यक्तीच्या नावाने, आविष्कार स्वातंत्र्याच्या नावाने या राज्यामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही. इतकी दडपशाही, दमनशाही सुरू आहे. दमनशाही नुसती मोदींची नाही, दमनशाही महाराष्ट्रातल्या सरकारची सुरू आहे. आणि हे सरकार म्हणतं आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत, अभिव्यक्तीला मानणारे लोक आहोत. तुम्ही सरकारमध्ये बसताना मग टीका ऐकायलाही शिका. सरकारमध्ये बसताना तर मग तुमच्या चुका काय झाल्यात हे पत्रकार सांगतील, लोक सांगतील, तुम्ही त्याचं उत्तर कधी देत नाही. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मी गेले अनेक वर्ष काम करत आलो. आज आपली हालत अशी आहे की डोनेशन झाल्याशिवाय ऍडमिशन मिळत नाही. चांगलं कॉलेज हवं असेल तर द्यायला पैसे नाही. जातील कुठे पोरं आणि कोणाकडे बघतील? ज्या पद्धतीने एका मागोमाग एक यांनी कायदे आणलेले आहेत, ते कायदे नुसते कुणाच्या खाजगीकरणाच्या, कंत्राटीकरणाची भरती करणारे नाही आहेत. ते खाजगी या गरिबांच्या सगळ्या अभ्युदयाचे, उत्कर्षाचे रस्ते बंद करणारे आहेत. आपण धारावीत बसलो आहोत. उद्धवजी, आपण मोर्चा काढलात, वर्षात तुम्ही मोर्चात होतात. अनेक धारावीकरांचा विचार आहे की आमचं काय होणार, आम्हाला घर मिळणार का? इथे जो रोजगार करणारा माणूस आहे, कारोबारी माणूस आहे, क्या उसके हाथ में मिलेगा, क्या उसको मिलेगा? कुछ नहीं मिलने वाला. बस 250, 250 या 300 फीट का या 500 फीट का घर मिलेगा, उसके आगे क्या? यहाँ का कारोबार जाएगा कहाँ? चप्पल से लेकर बटन तक, जीन के पैंट से लेकर हर कोई चीज बाजार में जो नहीं मिलती ऐसा धारावी में नहीं है. हर चीज यहाँ धारावी में बनती है. उस धारावी को आप खत्म करने जा रहे हैं और देंगे क्या? किसी एक व्यक्ति को देंगे क्या है इसका? हा केवळ धारावीचा प्रश्न नाही, यांनी मुंबई विकायला काढलेली आहे. त्यादिवशी अनिल परब साहेब सांगत होते आमच्या सभागृहामध्ये की जे रिझर्व्ह फंड ठेवले होते महापालिकेने, आणि अभिमानाची होती, जगामध्ये कुठेही इतका कोट्यावधीचा 95,000 कोटीचा, बरोबर ना परब साहेब, का 1 लाख कोटीचा झाला, त्याहीपेक्षा जास्त असेल, हा डिपॉझिट किती तुमचे? 9,000 सगळे संपवले, 9,000 कोटी उचलले. म्हणजे फिक्स डिपॉझिट पासून ते धारावीपर्यंत, वाढवण बंदरापासून ते रस्त्यापर्यंत अशी एक जागा शिल्लक ठेवत नाहीत की ते चोरत नाहीत, ते विकत नाहीत. अख्खी मुंबई त्यांनी विकायला काढलेली आहे. या देशाची आर्थिक राजधानी आहे, ती तुम्ही विकायला काढलीत कोणाच्या जोरावरती आणि कोणाला विकतात? मुंबई कष्टकऱ्यांनी उभी केली, कामगारांनी, गिरणी कामगारांनी उभी केली, ती तुम्ही विकायला काढलेली आहे. एका बाजूला सांगता की आम्ही SRAची घरं देऊ, एकही SRAची योजना गेल्या 5 वर्षात यांच्या चालू नाही, सगळ्या बंद पडलेल्या आहेत. एकाची विकायची दुसऱ्याला विकायची चालू आहे. गरीब जाएगा का जाएगा साहब? परिस्थिति ऐसी है कि आज कोई भी गरीब आदमी, कोई भी मध्यम वर्गीय आदमी जो कमाता है, नौकरी करता है, जिसकी आमदनी एक मर्यादित है, वो मुंबई में घर नहीं ले सकता. उसको एक तो झुग्गी झोपड़ी में जाना पड़ता है, चाल में जाना पड़ता है, और अच्छा घर चाहे तो अंबरनाथ कर्जत जाना पड़ता है, वसई विरार के आगे पालघर तक जाना पड़ता है, पनवेल से आगे कळंबोली के आगे जाना पड़ता है. कौन ले सकता है घर में? तो ये स्थिति है. पूरी मुंबई आपने बेच डाली है और आप कहते हैं कि हमको चुनाव. एक पार्टी को उन्होंने जिंदा नहीं रखा. बुलेट ट्रेन आ रही है, किसके लिए आ रही है भाई? हमारे लिए आ रही है. 30,000 करोड़ डाल रहे हैं उसके लिए. 1 लाख कोटी की है. हाँ, उस 1 लाख करोड़ में 30,000 करोड़ महाराष्ट्र का हिस्सा है. ये 30,000 करोड़ यदि महाराष्ट्र के लिए बचा रखा तो सबको घर फ्री मिल जाएंगे. ये पैसा यहां रखा तो हर वार्ड में अच्छा अस्पताल बन जाएगा, मगर वो दे नहीं रहे. एक सूरत से लेकर मुंबई आने का और वापस जाने के लिए बुलेट ट्रेन कौन बैठने वाला है, किसको परवड़ने वाला है? हमारे जब से आप बुलेट ट्रेन बना रहे हैं तो मुंबई आप बेच रहे नहीं तो क्या कर रहे हैं? बॉलीवुड भी बेच रहे हैं अभी. वह यूपी में कोई व्यवस्था की है, कहते हैं लोग जाने के लिए तैयार नहीं तो बोलते वहां जाओ, हम कहते वहां जगह देंगे, हम पैसा देंगे, वैसा पिक्चर निकालो. हमारे यहाँ नितिन वैद्य साहब बैठे राष्ट्र सवाल के, पूछो उनसे. इतकी दडपशाही सुरू आहे की आम्ही सांगू ते दाखवा, आम्ही सांगू ते करा, या पद्धतीनं या माणसाने काम चालू केलेलं आहे. सगळी लुटालूट सुरू आहे. पण एक सांगतो, हा सह्याद्री आहे, हा महाराष्ट्र आहे, हा तुमच्या या दडपशाहीला बळी पडणार नाही. महाराष्ट्र विकास आघाडीचे जे नेते आहेत, आमचे कुटुंब प्रमुख आहेत Uddhav Thackeray साहेब, तुम्ही विचाराल काय देणार आहेत, काय देणार आम्ही म्हणून त्याच्यासाठी नाही. लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातला भाईचारा वाचवण्यासाठी, या देशातला समाजवाद वाचवण्यासाठी, या देशातलं संविधान वाचवण्यासाठी, हा देश वाचवण्यासाठी आज कधी नव्हे इतक्या एकजुटीची गरज आहे आणि ती एकजूट तुम्ही करत आहात आणि म्हणून इंडियाला आणि महाविकास आघाडीला आम्ही पाठिंबा देतो. या पक्षाचं नाव समाजवादी गणराज्य पार्टी हे नाव आम्हाला निवडणूक आयोगाने मान्य केलं आहे. समाजवाद का गैर बराबरी का विरोध मतलब समाजवाद है, विषमता का विरोध मतलब समाजवाद है, सभी तरह की असमानताएं दूर करने का मतलब है समाजवाद, पेंशन हर को मिलने की जिम्मेदारी सरकार ने उठाने का मतलब है समाजवाद, हर आदमी को, हर नौजवान को नौकरी का आश्वासन मतलब समाजवाद। जो जो गैर बराबरी से, विषमता से मर जाता है, दुखी होता है, उस दुखी घर में चूल्हा चलाने का काम मतलब होता है समाजवाद। समाजवाद इस संविधान का एक अंगभूत अंग है, उसको आप खत्म करने जा रहे हैं. और गणराज्य ऐसा है, भारत एक गणराज्य है, हम प्रियाम्बल में पढ़ते हैं, वो लोकशाही समाजवादी, लोकतांत्रिक समाजवादी गणराज्य है, तो उसको बचाने का काम करने की जिम्मेदारी हमारी सबकी है. बिहार से आज प्रतीक उठ गया, बाकी लोग पलटने वाले को पलटने दो, नौजवान नहीं पलटने वाला. आप जाकर पूछ लिए, बिहार में सैलाब है, जनसैलाब है, लोग उतर रहे कि आपने जो किया वो गलत है, जो गलत है वो गलत है, उसको साथ हम नहीं देने वाले हैं. और तभी हमने निर्णय लिया कि फिर एक बार इस देश में, इस महाराष्ट्र में सभी समाजवादी एक हो जाएंगे, समाजवाद का झंडा उठाएंगे और इस देश को जो रास्ता हमें बाबा साहेब आंबेडकर ने दिया, जो महात्मा फुले ने दिया, सबसे पहले समाजवाद की बात महात्मा फुले ने की थी और समाजवादी राजा करके छत्रपति शिवाजी महाराज को कहा गया था. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को पूछा गया कि आप कौन है, आपकी विचारधारा क्या है, तो डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने कहा मैं सबसे पहले सोशलिस्ट हूं. विवेकानंद जी को पूछा गया कि आप कौन है, क्या भगवे वस्त्र पहनते हैं, क्या धर्म का या मजहब का काम करने के लिए? नहीं, बोले मैं समाजवाद हूं, गरीब समाजवादी हूं, मैं गरीब की बात करता हूं. तो उस समाजवाद की जो संविधान का सबसे बड़ा आश्वासन है, जिसपे पर गरीब को भरोसा है और गरीब को आगे जाने की कुछ जो उम्मीदें बचे हैं उस एक शब्द में है. उस शब्द को वापस जिंदा करने के लिए, इस नए माहौल को बनाने के लिए, एक नई पार्टी बनाने के लिए हमने आज शुरुआत की है. और आज पूरे महाराष्ट्र से इतनी बड़ी तादाद से सभी समाजवादी संगठन, यूनियंस के लोग, अलग अलग कर्मचारी यूनियंस है, शिक्षकों के यूनियन है, शिक्षक भारती है, अलग अलग संगठन है, छात्र भारती से लेकर सेवादल के काम करने वाले जो जो लोग हैं और अलग अलग छोटी छोटी पार्टी चलाने वाले जो लोग हैं, आज सब इस मंच पर इकट्ठा है. उन सभी को मैं उनका स्वागत करता हूं और आश्वासन करता हूं, देता हूं कि हम मिलकर लड़ेंगे. सबसे पहले हम आपको साथ देंगे, आपसे हमारी कोई अपेक्षा नहीं, बस जिन मूल्यों के लिए आप आ गए उस मूल्यों की लड़ाई आप बुलंद करें. हम साथ देंगे, सम्मान से रहेंगे, इतना ही कहते हैं. आप सम्मान देंगे इसका विश्वास है, इसलिए हम आपके साथ हैं. और उस भरोसे के साथ, उस विश्वास के साथ, उस गरीबों की लड़ाई लड़ने के लिए फिर एक बार हम संकल्पित का करते हैं और समाजवादी गणराज्य पार्टी को बढ़ाकर, और इतना बड़ा करेंगे कि उद्धव जी जो सरकार आप लाने वाले हैं उस सरकार में हमको भी थोड़ी सी जगह मिल जाएगी. वो तो बोले दे दी. मैं सवाल मंत्री की नहीं कर रहा हूं, मंत्री तो पहले ही हो जाता, मिनिस्टर तो पहले ही हो जाता. 3 बार मुझे ऑफर मिली थी कांग्रेस से, एनसीपी से, ये भी सरकार ने बोला था, शपथ विधि 2 बार करने वाले थे. मैंने कहा नहीं, हम समाजवादी हैं, समाजवाद की बात करेंगे और समाजवाद के लिए लड़ते रहेंगे. उस समाजवाद को फिर से एक बार बुलंद करने के लिए मैं आपको आह्वान करता हूं और आदरणीय उद्धव जी को बुलाने के पहले आप सबको सलाम करता हूं, जय हिंद कहता हूं, जय महाराष्ट्र कहता हूं और यहाँ ही मेरी बात को विराम देता हूं. Thank you.
धन्यवाद.